हॅलो, मी वर्षा. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर कालची रेसिपी पाहिला असेलच तुम्ही, तांदळाची खीर केली होती. तर ती गुरुवारसाठी नैवेद्यासाठी बनवली होती, ते पण मी व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं तुम्हाला. तर आणि मशरूम पण मी केले होते, ते त्याची रेसिपी काय शेअर केली नाही तुमच्यासोबत. तर मशरूमची रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेन आणि म्हणून म्हटलं त्यासाठी आज व्हिडिओ टाकायचा. मशरूमची रेसिपीचं मी हे केले होतं, व्हिडिओ शूट केला होता, फक्त शेअर केलं नव्हतं कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. तर आज तुम्हाला मशरूमची रेसिपी या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. रेसिपी मी जशी केली तशी एकदा नक्की करून ट्राय नक्की ट्राय करा, मला खूप आवडेल कारण खूप मस्त झाली होती. आणि मला जसं येतं तसं केलं, काय चुकलं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकताय, काय ॲड वेगळं करायचं असेल तर. नेक्स्ट टाईम करताना मी नक्की ट्राय करेन की तसं करण्याचं. तर पुढे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि कशी माझी रेसिपी तुम्हाला वाटते ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे बघा मशरूम स्वच्छ धुवून कट करून घेतलेत. आता त्याला आपण मॅरिनेट पहिल्यांदा करून घेऊया. त्याच्यासाठी मी पहिल्यांदा हळद घातली आहे, एक अर्धा चमचा हळद घातली आहे. त्यानंतर मीठ घातले अर्धा चमचा. त्यानंतर काश्मीरी लाल तिखट घातले, हे फक्त कलरला असतं. नंतर ज्यावेळेस आपण फोडणी देणार आहे त्यावेळेस चटणी घालायची, जे घरची असते ते तिखट. हे तर मी जास्त घातले काश्मीरी लाल तिखट, हे फक्त कलरला असतं, त्याला काही तिखटपणा कमी असतो. त्यानंतर आपण गरम मसाला घालणार आहोत, एक फुल चमचा भरून आणि थोडंसं वरती मी घातलं होतं, कारण की दुसरा मी कुठला मसाला घालणार नाही. तुमच्याकडे जर हा गरम मसाला पण घाला आणि तुमच्याकडे जर मशरूम मसाला असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. यावेळेस माझ्याकडे नव्हता, मी केला नाही. आणि थोडंसं हिंग, हिंग मी सगळ्यामध्ये घालतेच कारण की पचनाला चांगलं असतं, पण थोडंसं हिंग पण मी ॲड केलं ह्याच्यामध्ये. त्यानंतर आपण दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर मस्त असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. दही थोडंसं घालायचं आहे. ते बघा मी दही <clears throat> घातले मॅरिनेशन मॅरिनेशनसाठी आणि आता मस्त असं मॅरिनेट करून घेऊया, सगळं म मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये मॅरिनेट करताना तुम्ही तळलेला कांदा असतो ना, तर तो पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकताय. मी क केला नाही आहे इथं कारण की माझा करायचा विसरला. मी नंतर भाजलेला कांदा मसाल्यामध्ये ॲड केला होता, पण ह्याच्यामध्ये ॲड करायचा माझा राहिला. पण तुम्ही <clears throat> करत असेल तर ह्याच्यामध्ये ॲड करा, नंतर छान लागतो तो.
त्यानंतर बघा इथं मस्त असं कांदा मी मसाल्यासाठी फ्राय करून घेतला होता. त्यानंतर मसाला घेतला. इथं व्हिडिओ माझा जरासं एक आलाच नाही आहे मसाला मिक्सरच्या भांड्यात टाकताना. तर इथं बघा मी मसाला मिक्सरच्या भांड्यात थोडंसं खोबरं, कांदा भाजलेला, टमॅटो भाजले नव्हते, टमॅटो असेच कच्चे होते, परत काजू घातले होते आणि मिरे, लवंग, दालचिनी दोन दोन घेतले होते, ते घातलं होतं. त्यानंतर दोन दोन ह्याच्यात घातले. त्यानंतर फोडणीमध्ये पण दोन दोन ठेवले होते घालायला. मिरे मी चार घातले होते आणि बाकीचं लवंग दोन घातले होते. तर बघा हा, आणि थोडंसं खोबरं घेतलं. खोबरं ऑप्शनल आहे, माझ्याकडे होतं थोडंसं, मला घालायचं होतं, त्यांना पण छान लागतं म्हणून घातले. तुम्ही पण करताना सेम असंच ट्राय करा, थोडंसं खोबरं पण घाला, चांगलं होतं मसाला आणि ग्रेव्ही छान होते. तर मस्त असं मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. इकडं बाजूला तुम्हाला दिसत असेल सेरासाठी वरण भात काढलं होतं, तिला भरवायचं होतं. तर इथं बघा मिक्सरमध्ये मी मसाला काढून घेतला आहे, बारीक पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर आपण फोडणी देऊया. सेराचा वरण भात मी गार करायला ठेवला होता. त्यानंतर मी सेराला भरवलं. मग भरवल्यानंतर हे फोडणी देते मी. इथं बघा मी कांदा भाजला होता ना मसाल्यासाठी, त्याच फॅन त्याच कढईमध्ये फोडणी द्यायला लागली. मस्त अशी फोडणी देऊन घेऊया. त्याच्यामध्ये आणखीन थोडंसं मी तेल ॲड केलं. आणि थोडासा बटर घालणार आहे मी. <clears throat> Butter नक्की ॲड करा, त्याने छान भाजी होते.
तर यानंतर इथं आपण खडा मसाला घालायचा. खडा मसाला म्हणजे दोन दोनच घालायचं, मसाल्यामध्ये पण घातलं होतं. ते मिरे, लवंग, दालचिनी मी घालणार आहे. इथे बघा मिरे, लवंग, दालचिनी आहे ते घालणार आहे. त्यामध्ये आपल्याला एक तमालपत्र घालायचं आहे आणि त्यानंतर एक कांदा घा बारीक करून घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा, तर तो घालणार आहे. कारण की मसाल्यामध्ये आपण दोन कांदे घातले होते मी मीडियम साईजचे आणि हा एक, असे तीन कांदे झाले. आणि टमॅटो मोठ्या मोठा होता एक टमॅटो, तो घातला होता. जर मीडियम साईजचा असेल तर दोन टमॅटो घाला तुम्ही मसाला करताना. इथं बघा तेल चांगलं तापलं होतं म्हणून कांदा लगेच भाजला, छान असा कांदा भाजला होता. कांदा भाजला की आपल्याला जो मसाला केला होता टमॅटो, कांदा,
काजू पण घातले होते. टमॅटो, कांदा, काजू, थोडंसं खोबरं, लवंग, दालचिनी आणि मिरं घातलं होतं मसाला करताना. तर त्याची पेस्टही आपण तेलामध्ये घालून घ्यायची आणि छान तेल सुटूसपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. मी नेहमी सांगते, मसाला तेल सुटूसपर्यंत भाजायचा छान. जेवढा तुम्ही मसाला छान भाजाल तेवढ्या आपली ग्रेव्ही किंवा आमटी काही पण असू दे ती छान होतं आणि त्याला टेस्ट छान उतरते. त्यामुळे ना मसाला कधी पण तेल सुटूसपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. बघू शकता मसाला छान भाजला गेला आहे. इथे बघा मसाल्याला छान तेल सुटले, बाजूने सुटलेलं दिसत असेल तुम्हाला. तर मस्त असं तेल सुटले आता. तर त्यामध्ये आपण पावडर मसाले घालूया. पावडर मसाल्यामध्ये जास्त काही नाही, घरचं लाल तिखट म्हणजे चटणी आम्ही म्हणतो, जी घरी केलेली आहे ती तिखट असते. तुम्ही तिखट किती खाता, ज्या कमी जास्त त्याप्रमाणे घाला. बाकी सगळं मी हळद वगैरे मॅरिनेट करताना घातलीच होती. इथं बघा थोडीशी अर्धा चमचा मी साखर घातली. साखर घालाच तुम्ही अर्धा चमचा, तर भाजी छान होते. तुम्ही नक्की ट्राय करा. सेम तुम्हाला लई पण नाही पण टेस्ट हॉटेलसारखी लागेल. तुम्ही ट्राय करा आणि मला सांगा की टेस्ट कशी झालेली. नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप छान झालेली. आणि थोडंसं मी पाणी घालून छान आणि मसाला भाजून घेऊया आपण. हे बारीक गॅस केला आहे. बारीक गॅसवरती आपण छान मसाला भाजून घ्यायचा. त्यासाठी आता त्याच्यावरती मी एक प्लेट घाल ठेवते आणि एक अर्धा मिनिट मसाला छान भाजू देऊया. का इथं प्लेट ठेवलेली आहे, मसाला छान शिजतोय आपला. तर तुम्हाला मी उघडून दाखवते, मसाला मस्त असं तेल सुटलेलं आहे, बघू शकताय. मस्त असं झाले. व्हिडिओमध्ये कसं दिसते माहीत नाही, पण खूप छान मसाला भाजला गेला आहे आणि तेल पण छान सुटलंय. कलर पण बघा किती छान आलाय, बघू शकताय. त्यानंतर आता आपण आता आपण मॅरिनेट केलं होतं मशरूम, ते मशरूम टाकायचे. इथं बघू शकता मॅरिनेट केलेले मशरूम आपण मसाल्यामध्ये टाकायचे आणि छान असा मसाला परत परतून घ्यायचा, जेणेकरून मशरूमला सगळा मसाला लागला पाहिजे आणि मॅरिनेटचा मसाला पण सगळा व्यवस्थित सगळीकडे मिक्स झाला पाहिजे. असं छान असं मिक्स करून घेऊया. आणि मशरूममध्ये पाणी जास्त अजिबात घालायचं नाही आहे, कारण की मशरूम स्वतःचं पण पाणी सोडतं, मशरूमला खूप पाणी सुटतं शिजताना आणि ते मोठे साईज असते, ते शिजल्यानंतर छोटी साईज होते मशरूमची, हाय तेवढी राहत नाही आणि पाणी पण खूप सोडते. त्यामुळे पाणी घालताना प्रमाणातच घाला तुम्ही, जास्त पाणी घातलं की खूप पाणी पाणी होईल. आणि जर सुक्कं करायचं असेल तुम्हाला तर पाणी अजिबातच घालू नका, त्यातच ते मशरूम शिजून जातील, ते स्वतःचं पाणी सोडते ना त्याच्यातच शिजतात. मी थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहे, त्यामुळं थोडंसं पाणी घालणार आहे. जे मॅरिनेट केलं होतं त्या भांड्यामध्येच मी पाणी घातलं.
होतं. आणि तेच पाणी आता मी ह्याच्यामध्ये बघा ह्याच्यामध्ये घालणार. थोडंसंच पाणी घातलं होतं मी, त्याचं आणि पाणी सुटलं होतं, तेवढ्याच पाण्यात शिजून गेलं होतं. आपण छान असं मिक्स करून घेतलं पाणी घालून पण. बघा कसं मस्त दिसतंय कलर, आत्ताच अजून शिजायच्या अगोदरच इतकं मस्त टेम्पटिंग दिसायला लागलं ते. आता बघू शकताय. आता मस्त असं आपण तिला शिजवायचं आहे. आणि हे कसं जरा शिजायला लगेच शिजत नाही, वेळ लागतो. म्हणजे मला तर शिजायला वीस मिनटं लागले. मीडियम गॅसवरती मी वीस मिनटं ते शिजत ठेवलं होतं. आणि ते कसं जरासं असं पटकन असं हे होत नाही, जरासं खाताना जरा कचकच जरासं लागतंच ते, असं जरा वेगळी टेस्ट असते मशरूमची. तुम्ही खाल्ला असालच तर वीस मिनटात माझं ते मशरूम शिजलं छान. आता मी त्याच्यावर प्लेट ठेवून एक वीस मिनटं त्याला शिजत ठेवणार आहे. मध्ये मध्ये मी बघितलं होतं खाली लागू नये म्हणून. आता मी वीस मिनटं झालं होतं बघा, मध्ये मध्ये मी हलवलं होतं खाली लागू नये. बघा किती छान कलर आणि किती मस्त दिसायला लागले. मस्त अशी मशरूमची ग्रेव्ही तयार झाली होती. मशरूम मसाला माझा तयार आहे. तुम्हाला कसा वाटतोय, कसा दिसतोय आणि तुम्ही नक्की ट्राय करून मला कमेंट करून सांगा की मशरूम मसाला कसा झाला होता. खूप मस्त आणि खूप टेस्टी झाला होता. जराच कमी हॉटेलचीच टेस्ट आली होती. मी काही प्रोफेशनल नाही आहे, पण खूप छान झालं होतं. मला जसं येतं तसं केलं होतं. जर ही माझी मशरूमची रेसिपी आजची आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण नक्की कमेंट करून सांगा. बाय, धन्यवाद.